राज्यातील महिला, तरुण, निराधार मागासवर्गीय समुदाय, आदिवासी समुदाय आणि इतर दुर्बल घटकांच्या विकासासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी राज्य सरकारकडून अनेक योजना राबविण्यात येतात. त्यातलीच एक योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना. कहाणी पोलिओग्रस्त पती पत्नीची.
नमस्कार, मी मदन दत्ताराम शितप, राहणार चुनाभट्टी, mumbai. मी लहान असताना एक वर्षाचा होतो तेव्हा मला ताप आला होता. ताप आल्यानंतर त्याच्यामुळे ताप तो माझ्या पायामध्ये गेल्यामुळे मला तो पोलिओचा आजार आला. रोज तसं बघायला प भरपूर काही अडचणी आहेत. सांगायला गेलं पहिला चालण्याचा प्रॉब्लेम, चाळीमध्ये राहत असल्यामुळे मग शौचालय जाण्याचा प्रॉब्लेम, कुठे मा फिरायला जायचा प्रॉब्लेम, त्याच्या आणखीन काही जणांचा अगदीच अडचण असेल तर कोणाची तरी मदत घ्या आणि ती कामं करा आणि आपलं अडचणीवर मात करत पुढे जायचं.
अपंगत्व आल्याने काम करू शकत नाही, मात्र घर कसं चालणार हा मदनरावांपुढचा मोठा प्रश्न होता. अशा संकटकाळी मदनरावांसाठी धावून आली ती संजय गांधी निराधार अनुदान योजना.
संजय गांधी निराधार योजनेत आपले आमदार मंगेश कुडाळकर यांनी मला मार्गदर्शन केलं. त्यानुसार त्यांच्या म्हणण्यानुसार मी आपले ॲप्लिकेशन अर्ज केले.
या योजनेअंतर्गत मिळालेल्या अनुदानामुळे मोठी मदत होत असल्याचं मदनराव सांगतात.
चाळी म्हटलं की साफसफाई आली, संडासाचं भाडं आला, हे सगळं समस्यांना तोंड द्यावंच लागतं. त्यासाठी पैशाची अडचण तर असतेच. पैशाची अडचण असल्यामुळे इतर काही समस्या पण, मुलाचं शिक्षण आहे, घराचा संसार आहे आणि हे भागवताना मला इलेक्ट्रिकचा धंदा करावा लागतो. इलेक्ट्रिकच्या धंद्यामधून मला थोडंफार जो मोबदला मिळतो त्यातून माझा संसार चालवतो.
या आहेत शांती शितप, मदनराव यांच्या पत्नी. मदनरावांसारखंच याही लहानपणापासून पोलिओग्रस्त आहेत. दोघेही पती पत्नी पोलिओग्रस्त असल्याने रोजच्या अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो.
जसं लहान लहानपणापासून एक दोन महिन्यापासूनच मला पोलिओ झाला आहे. मग मा माझ्या वडिलांनी मला डॉक्टर वगैरे खूप केला, त्याच्यामुळे मग ते तरी पण चालत नव्हती. पण मग नंतर अशी हां अशी घसरट गाडी असते ना आप काठीची, ती ती बनवली त्याने आणि त्याच्यामुळे ते असे थोडं थोडं चालायला लागले.
त्यांचं घरही भाड्याचं असल्याने संजय गांधी निराधार अनुदान योजनेची मोठी मदत आपल्या संसाराला होत असल्याचं शांती शितप सांगतात.
माझं घर भाड्याचं आहे, त्याच्यामुळं मला काय एकदम, कारण भाडं वर्षानुवर्षाला वाढत जातं, सगळे एक वाढत जाते, त्याच्यामुळे सरकारने छोटंसं तरी दिलं तरी त्यांचे आम्ही आभार मानू.
सर्वसामान्य जनतेच्या समस्यांची जाणीव ठेवून आपलं शिंदे सरकार अनेक योजना राबवतं. यामुळे आता खचून जाण्याची गरज नाही, कारण आपल्या पाठीशी आहे आपलं सरकार, शिंदे सरकार.